नमस्कार. चित्रपट, नाटक व दूरचित्रवाणीवरील कार्यक्रमातून दर्जेदार अभिनयासह विनोदाचे उत्तम टायमिंग साधणाऱ्या एका मराठी कॉमेडी अभिनेत्याचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते मराठी अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, विनोदी अभिनेते संतोष मयेकर यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. मराठी रंगभूमी आणि रुपेरी पडद्यावर त्यांनी विविध भूमिका साकारल्या होत्या. वस्त्रहरण या तुफान लोकप्रिय नाटकात तात्या सरपंचाच्या भूमिकेचे आव्हान उत्तमरित्या साकारत त्यांनी त्यांचे रंगभूमीवरील स्थान अधिक बळकट केले होते. ऑल the best, प्रेमा तुझा रंग कसा, इच्छा माझी पुरी करा, वाऱ्यावरची वरात या नाटकातही त्यांनी दमदार भूमिका साकारल्या होत्या. राष्ट्रीय पुरस्कारावर मोहर उमटवणाऱ्या दशक्रिया या चित्रपटातील त्यांची भूमिका ही प्रचंड गाजली. फु बाई फू या रियालिटी शोमधून त्यांनी अभिनयाची विशेष छाप पाडली. घडलंय बिघडलंय, आभाळमाया, निघाली कॉमेडीची एक्सप्रेस, ढिंका चिका यांसारख्या मालिका व कार्यक्रमातून त्यांनी प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केले होते. या संपूर्ण भूमिकेसाठी त्यांना नाट्यदर्पण पुरस्कार, नाट्य परिषदेचा पुरस्कार, सांस्कृतिक कलादर्पण आदी पुरस्कारांनी गौरवण्यात आले होते. त्यांच्या मृत्यूच्या बातमीने त्यांच्या असंख्य चाहत्यांना मोठा धक्का बसला असून मराठी विश्वात मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना चाहत्यांकडून व्यक्त केली जात आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज मराठी अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.